नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण विदाऊट गॅसचे नारळापासून कशी वडी बनवायची आहे ते पाहणार आहोत. ही मिठाई आहे, बघूया तर या मिठाईसाठी काय काय साहित्य लागते विदाऊट गॅसचं. इथं नारळाचा किस घेतलेला आहे बघा, पांढरा शुभ्र किस आहे हा. आणि तो आपल्याला मिक्सरमधून त्याची काय करायची पावडर करून घ्यायची आहे. छान अशी पावडर तयार झालेली आहे बघा. आणि त्यासाठी जे काय साहित्य लागतं बघा, एक वाटी अर्धी वाटी मिल्क अर्धी वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी साखर, ज्याच्यामध्ये मी वेल वेलची पूड घातलेली आहे, बारीक केलेली आहे पूड. आणि त्यानंतर हा खोबऱ्याचा किस अगदी बारीक केलेला आणि ते सगळं एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं दूध घालून ते काय करायचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी चमचा दोन चमचे इतपतच दूध वापरायचं आहे. आणि छान असं घट्टसर असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. विदाऊट गॅसची ही मिठाई आहे बघा, रक्षाबंधनसाठी खास आपण ही रेसिपी करू शकतो. छान असा गोळा तयार करायचा आहे, म्हणून एकसारखं एकजीव झालं पाहिजे ते सगळं मिश्रण. आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करू शकतो. मग तुम्ही त्याचे लाडू बनवू शकता, तुम्ही त्याचे मोदकाचे आकार देऊ शकता किंवा लांब असे लंबगोल असे आप आपण मिठाई बनवू शकतो. आणि नंतर परत आपल्याला खोबऱ्याच्या किसामध्ये ते परत फिरवायचं आहे, त्यामुळं त्या मिठाईला छान अशी शोभा येणार आहे. असे माझे सगळे बॉल्स तयार झालेले आहेत बघा. एक वर एक वर असे तयार करून डिशमध्ये ठेवायचे आहेत. तुम्हीही करून बघा, खूप छान आहे रेसिपी, अगदी सोपी आहे. इथं आपली मिठाई पूर्ण तयार झालेली आहे. आणि इथं मी फूड कलर घेतलेला आहे, जेणेकरून ते डेकोरेशन त्याचं छान दिसेल असं. आणि प्रत्येक मिठाईवरती मी हे काय केलेलं आहे, एक एक टिपका लावून घेतलेला आहे, त्यामुळे आपली मिठाई खूप सुंदर दिसत आहे. अशा रीतीने आपली आज खोबऱ्यापासून अगदी सोपी अशी मिठाई तयार झालेली आहे. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.